नमस्कार मित्रांनो, माननीय उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी कनिष्ठ सहाय्यक याची पदभरतीची जाहिरात निघालेली. कनिष्ठ सहाय्यक म्हणजे क्लर्क, 129 पोस्ट निघलेल्या आहेत. तर त्यामध्ये जाहिरातीचं आपण विश्लेषण करणार आहे. तर पोस्ट चांगल्या आहेत आणि याविषयी आपण सविस्तर विश्लेषण करणार आहे जाहिरातीचं. मुंबई उच्च न्यायालय आणि प्रिन्सिपल सीट ॲट बॉम्बे, म्हणजे जे बॉम्बे उच्च न्यायालय आहे, तर त्या ठिकाणीच जे आपलं पूर्ण पोस्ट तिथल्याच आहे, त्या ठिकाणीच भरती होणार आहे. तर अलग अलग जे आपले नागपूर खंडपीठ आहे किंवा संभाजीनगर, औरंगाबाद खंडपीठ आहे, यांच्या पण जागा निघत असतात. पण ही सध्या मुंबई खंडपीठाचीच पूर्ण जाहिरात आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता, जाहिरातीमध्ये पोस्ट नेम 129 पोस्ट आहे, 40% पोस्ट रिझर्वेशन डिसॅबिलिटी, जे आपले बंधू आहेत, समजा डिसेबिलिटी वगैरे आहे, त्यांच्यासाठी आहे. तर त्यामध्ये 124 सिलेक्शन लिस्ट असणार आहे आणि वेटिंग लिस्ट 23. तर पे मॅट्रिक्स म्हणजे वेतन श्रेणी वगैरे तुम्ही बघू शकता. S10 आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता, नॉर्मली महाराष्ट्र शासनाचे जे क्लर्क वगैरे आहेत त्यांना वेतन श्रेणी S6, S7 वगैरेच्या आसपास आहे. पण कोर्टामध्ये तुम्ही त्याच पदासाठी काम करत असताना तुम्हाला एकदम S10 म्हणजे चांगली वेतन श्रेणी आहे. म्हणजे जवळपास सिनियर क्लर्कपेक्षाही तुम्हाला जादा वेतन तिथं मिळतं. तर एक चांगल्या पद्धतीनं वेतन श्रेणी आहे. तर जे जे विद्यार्थी क्वालिफाय आहेत ते विद्यार्थ्यांनी आवश्यक फॉर्म भरावा. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता की 2 वर्षासाठी वेटिंग लिस्ट असते, ही 2 वर्षानंतर लॅप्स होऊन जाते. तर अशा पद्धतीनं आपण महत्त्वाच्या महत्त्वाच्या बाबी विश्लेषण करू. बाकी तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचे. वय दिलेलं आहे ओपनसाठी 18 ते 38, कॅटेगरीसाठी 18 ते 43, हायकोर्ट एम्प्लॉईसाठी नो लिमिट. क्वालिफिकेशन काय याला? Must possess university degree of any recognized university. Preference will be given the holder of degree law. म्हणजे डिग्री तुमची पदवी झालेली असेल तर तुम्ही क्वालिफाय आहे आणि सोबत जर लॉची डिग्री असेल तर त्या विद्यार्थ्यांना तिथं प्राधान्य दिलं जाईल. Must have passed government commercial certificate examination conducted by government board, government certificate computer typing base course ITI English typing with speed 40. म्हणजे यामध्ये तुम्हाला 40 इंग्लिश टायपिंग आवश्यक आहे. मराठी टायपिंगचा उल्लेख नाही याच्यामध्ये, फक्त इंग्लिश टायपिंगचा उल्लेख केलेला आहे. तर इंग्लिश टायपिंग तुमची असेल तर तुम्ही क्वालिफाय आहे. MSCIT आहे. तर बाकी अटी व शर्ती तुम्ही वाचून घेऊ शकता. फी 100 रुपयेच आहे फक्त. त्यामध्ये सुरुवातीला 100 रुपये फी भरून तुम्हाला ॲप्लिकेशन भरायचं. त्यामध्ये जे एक्झाम प्रोसेस घेणारी कमिटी आहे त्यांच्याकडून ती शॉर्ट लिस्ट हे करतात, यादी एक चाळणी करतात, त्यामधली एक यादी काढतात आणि ती यादी पब्लिश झाल्यानंतर परत तुम्हाला 400 रुपये फी भरून एक्झाम पुढची स्टेजला तुम्हाला जाता येतात. तर या पद्धतीनं ऑनलाईनच आहे प्रोसेस सगळी. डायरेक्ट वेबसाईट तुम्ही bombayhighcourt.nic वरती लॉग इन करायचे, त्या ठिकाणी तुम्ही अर्ज भरू शकता.
तर या पद्धतीने सूचना वगैरे दिलेल्या आहे. तर गायडन्स ऑफ एक्झामिनेशन, एक्झाम म्हणजे कशी होणार? 90 मार्काची तुमची एक्झाम होणार आहे. मिनिमम पासिंग 45 मार्क तुम्हाला त्याच्यामध्ये पडणं आवश्यक आहे. त्यामध्ये मराठी 10 mark, English 20 mark, general knowledge 10 mark, general intelligence 20 mark, math आणि कम्प्युटर 10 मार्क अशा पद्धतीनं नवीन मार्काची एक्झाम, एक तास तुम्हाला वेळ असणार आहे. 90 मार्काची एक्झाम होणार आहे. आणि टायपिंग टेस्ट, तुम्ही एक्झाम पास झाल्यानंतर तुमची लिस्ट लावली जाते आणि त्यानंतर तुमची टायपिंग टेस्ट होते. तर टायपिंग टेस्ट 20 मार्काची होणार आहे आणि मिनिमम पासिंग मार्क 10 असणार आहे. त्यामध्ये जर तुम्ही महत्त्वाचं बघितलं तर मेन स्टेज हीच आहे टायपिंगची. ज्या विद्यार्थ्याची टायपिंग चांगली आहे ते विद्यार्थी मॅक्झिमम ही एक्झाम क्वालिफाय होतात आणि ते सिलेक्ट होतात. तर इंटरव्ह्यू आहे 40 मार्काचं, मिनिमम 16 मार्क तुम्हाला घेणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता सिलेबस कसं कसं होणार आहे. मराठीचं 10 क्वेश्चन असणार आहे, इंग्लिश 20, जनरल नॉलेज 10, जनरल इंटेलिजन्स 20, ॲरेमॅटिक म्हणजे मॅथमॅटिक, त्याच्यामध्ये कम्प्युटर 10 मार्क आणि इंग्लिश टायपिंग ही तुमची कम्प्युटर होणार आहे. तर अशा पद्धतीनं जाहिरात आहे. जाहिरात म्हणजे काय शंका असेल, काही अडीअडचणी असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. जे जे विद्यार्थी क्वालिफाय आहेत त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. जॉब चांगले आहे, पे स्केल चांगला आहे. तर काही सूचना असेल तर नक्कीच कळवा. धन्यवाद.